आज नऊ मार्च दोन हजार चोवीस शनिवार, माघ मास, कृष्ण पक्ष, तिथी चतुर्दशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महिला दिनी सरकारची खास भेट, मोदींनी केली घोषणा, होणार मोठा आर्थिक फायदा. आजच्या महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच आपल्या एक्स अकाउंटवरून ही घोषणा करत सर्वसामान्य महिलांना मोठा आर्थिक दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर एलपीजी गॅसच्या किमतीमध्ये कपात केली आहे. आमच्या सरकारने एलपीजी गॅस सिलेंडरची किंमत शंभर रुपयांनी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे, असं पंतप्रधान मोदी म्हणाले. यामुळे देशभरातील कोट्यवधी घरांवरील आर्थिक बोजा कमी होणार आहे. खास करून याचा फायदा आपल्या नारी शक्तीला होणार आहे, असं पंतप्रधान मोदींनी म्हटलं आहे. चाळीस किलो वजनी सत्तर सोन्याची बिस्किटं, पाच पॉईंट त्रेचाळीस कोटी कॅश आणि मुंबईतील छापेमारीत सापडलं घबाड. केंद्र सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या महसूल गुप्त वार्ता संचालयाने म्हणजेच डी आर I देशातील वेगवेगळ्या शहरांमध्ये छापेमारी केली. आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईसह देशातील चार शहरांमध्ये केलेल्या छापेमारीमध्ये मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी बरोबरच रोख रक्कम डी I आरने जप्त केल्याचं वृत्त ए एन I या वृत्तसंस्थेने दिलं आहे. डी I आरच्या अहवालाने दिलेल्या माहितीनुसार अररिया, मुंबई, मथुरा आणि गुरुग्राममध्ये छापेमारी करण्यात आली. हे सर्व सोनं परदेशातून देशात आणण्यात आल्याचं सांगितलं जातंय. तसेच सहा किलो चांदी आणि पाच पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये रोख रक्कम डी I आरने जप्त केली आहे. पाचशे रुपयाच्या चलनी नोटांच्या स्वरूपात ही रोख रक्कम आढळून आली आहे. या प्रकरणात एकूण बारा जणांना अटक करण्यात आल्याची माहिती डी I आरने दिली आहे. मोदी शहांना हवे तेच निकाल देणारे न्यायाधीश, ठाकरे गटाचा टोला, चंद्रचूड यांच्याकडून न्यायाची अपेक्षा. गंगोपाध्याय यांनी राजकारणात प्रवेश केल्याबद्दल आणि त्यांच्या आधीच्या निकालांपत्रांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होणे साहजिकच आहे. निवडणूक आयोगात गंगोपाध्याय, राजभवनात गंगोपाध्याय, सर्वत्र आपलेच गंगोपाध्याय नेमून हवे ते निकाल घ्यायचे व त्या आधारावर लोकशाही स्वातंत्र्याचा चुथडा करायचा हे भाजपाचे धोरण आहे. चंदीगडच्या महापौर निवडणुकीत निवडणूक अधिकाऱ्याने मतपत्रिकेत खाडाखोड करून पराभूत भाजप उमेदवाराला विजयी घोषित केले. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले तेव्हा न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्यासमोर पुन्हा मतमोजणी झाली व आपच्या उमेदवारास त्यांनी विजयी घोषित केले. न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या जागी एखादा भाजपाई गंगोपाध्याय असता तर काय निकाल लागला असेल याची कल्पना सगळ्यांनाच आहे, असं ठाकरे गटाने म्हटलं आहे. मराठा आरक्षण संदर्भात भरती दाखले कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला स्पष्ट निर्देश. मराठा आरक्षण कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकेवर उच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली आहे. याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते यांनी याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची विनंती उच्च न्यायालयाला बुधवारी केली होती. ही सुनावणी मंगळवारपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. यावेळी मराठा आरक्षणानुसार कोणतीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना ते न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असतील हे लक्षात ठेवा, असं न्यायालयाने राज्य सरकारला बजावलं आहे.
या सुनावणीवेळी मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहेत. मुलीच्या भविष्याची चिंता सोडा, या योजनेत गुंतवणूक केल्यास व्याजाचेच मिळतील अठरा लाख. सुकन्या समृद्धी योजना केवळ मुलींसाठी सरकारद्वारे चालवली जाणारी योजना आहे. तुम्ही मुलीचे पालक असाल आणि तुमच्या मुलीचे वय दहा वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या योजनेत गुंतवणूक करू शकता. या योजनेत किमान दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दीड लाख रुपये जमा करता येतील. सुकन्या समृद्धी योजनेत तुम्हाला पंधरा वर्षात सतत गुंतवणूक करावी लागेल आणि योजना आता एकवीस वर्षांनी परिपक्व होईल. तुम्ही या योजनेत दर महिन्याला पाच हजार रुपये गुंतवले तर तुम्ही एक चांगली रक्कम जमा करू शकता. सध्या सुकन्या समृद्धी योजनेवर वार्षिक आठ टक्के व्याज आहे. सुधा मूर्तींची राज्यसभा खासदार म्हणून नियुक्ती, राष्ट्रपतींनीच केले नॉमिनेटेड. प्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती यांची राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून पोस्ट करत याची माहिती दिली. सुधा मूर्ती यांच्यासोबतचा एक फोटो शेअर करत महिला दिनी मोदींनी त्यांना या नियुक्तीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत याची माहिती दिली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिले की भारताच्या राष्ट्रपतींनी सुधा मूर्ती यांचे नामांकन राज्यसभेसाठी केल्यानं मला आनंद होत आहे. सुधा मूर्ती यांचे सामाजिक कार्य, शिक्षण यासह विविध क्षेत्रात मोठं योगदान आहे. पाचवी आणि आठवीची दोन एप्रिल पासून परीक्षा. इयत्ता पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांना यंदा वार्षिक परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे, अन्यथा त्यांना पुढच्या वर्गात जाताच येणार नाही. चौदा वर्षांनी आर टी I नियमात पुन्हा बदल करून त्या दोन वर्गातील विद्यार्थ्यांना सरसकट पुढच्या वर्गात पाठवण्याचा प्रकार कायमचा बंद होणार आहे. या दोन्ही वर्गातील विद्यार्थ्यांची परीक्षा दोन एप्रिल पासून सुरू होणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, पन्नास टक्के नव्हे डी ए शून्य होणार, धाकधूक वाढली. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गुरुवारी आनंदाची बातमी आली आणि होळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी वाढीव डी ए मुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो, जानेवारी आणि जुलै. आता पुढील डी ए वाढीची तयारी सुरू झाली आहे. जानेवारी नंतर जुलै दोन हजार चोवीस मध्ये पुढील महागाई भत्ता वाढेल, तर या महागाई भत्त्याच्या हिशोबात बदल होऊ शकतो, कारण पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर डी ए पुन्हा शून्यावर येईल आणि नवीन महागाई भत्त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. पुणेकरांसाठी सुवर्ण संधी, म्हाडाकडून चार हजार सातशे सत्याहत्तर घरांसाठी सोडत जाहीर. जाणून घ्या नोंदणी प्रक्रियेचं वेळापत्रक. पुणे मंडळाकडून विविध उत्पन्न गटातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या पाच जिल्ह्यांमधील तब्बल चार हजार सातशे सत्याहत्तर घरांसाठी सोडत जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील अनुक्रमे सातशे पंचेचाळीस आणि पाचशे एकसष्ट घरांचा समावेश आहे. या सोडतीसाठी शुक्रवारपासून अर्ज भरता येणार आहे. गुरुवारपासून या नोंदणीला सुरुवात करण्यात आली, तर अर्ज दुपारी तीन वाजल्यापासून भरता येणार आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणीची मुदत आठ एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत, तो सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत दहा एप्रिल रोजी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्जाचे ऑनलाईन शुल्क भरण्याची मुदत बारा एप्रिल पर्यंत आहे. दरम्यान म्हाडाच्या घराच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अर्जदाराने प्रथम W W dot MHADA dot G O V dot in किंवा MHADA dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी. रेल्वे प्रशासनामुळे देवदर्शन अवघड. महाशिवरात्री निमित्त आदल्या दिवशी विशेष गाड्यांची घोषणा. मध्य आणि कोकण रेल्वे प्रशासनाने महाशिवरात्री निमित्त एक दिवस आधी विशेष गाडी सोडल्याची घोषणा केली असून नियमित रेल्वे गाड्यांची प्रतीक्षा यादी तीनशे ते चारशे पर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे कोकणातील प्राचीन शिव मंदिरात जायचे कसे असा प्रश्न अनेक शिवभक्तांना पडला आहे. परिणामी मुंबईस्थित कोकणवासी आणि शिवभक्तांना रेल्वेने कोकणात जाणे अवघड बनले आहे. पर्यटक आणि भाविकांना कोकणातील पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळे झटपट पोहोचता यावे याकडे मात्र सरकार दुर्लक्ष करत असल्याचं निदर्शनास आले आहे. महाशिवरात्री निमित्त कोकणातील अनेक प्राचीन शिव मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक जातात. मात्र मध्य आणि कोकण रेल्वेने महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी विशेष गाड्यांची घोषणा केल्याने शिवभक्त प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. पीएम मोदींनी बारा तासात केल्या चार मोठ्या घोषणा, जाणून घ्या कोणाला मिळणार फायदा. लोकसभा निवडणूक आणि होळीपूर्वी केंद्र सरकारने अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, निवासी भत्ता आणि ग्रॅज्युएटी वाढवण्यात आली आहे. त्याचवेळी दहा कोटींहून अधिक गरीब कुटुंबांना अनुदानित एलपीजी सिलेंडर देण्यासाठी पीएम उज्ज्वला योजनेचा कालावधी आणखी एक वर्षाने वाढवण्यात आला आहे. एलपीजी सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयांची सूट देण्याचा मोठा निर्णयही घेण्यात आला आहे. हर हर महादेवाच्या जयघोषाने शिवालय दुमदुमली. जलाभिषेकासाठी मंदिरामध्ये भाविकांची तुडुंब गर्दी. महाशिवरात्री दोन हजार चोवीस काल देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा केला गेला. या निमित्ताने मध्य प्रदेशातील महाकाल ज्योतिर्लिंग मंदिर आणि ओंकारेश्वर ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात जाण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. इथे उज्जैन महाकाल मंदिरासह खंडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर मंदसौराच्या पशुपतीनाथ मंदिरात रात्रीपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. प्रत्येक नागरिकाला सरकारच्या निर्णयावर टीका करण्याचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश रद्द केला. कलम तीनशे सत्तर रद्द करण्यावर टीका करणाऱ्या एका प्राध्यापकाच्या व्हॉट्सअप स्टेटसच्या आधारे दाखल करण्यात आलेला एफ I R सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी रद्द केला आणि म्हटले की प्रत्येक नागरिकाला सरकारच्या कोणत्याही निर्णयावर टीका करण्याचा अधिकार आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकाच वेळी मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश रद्द केला. न्यायमूर्ती अभय एस ओका आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने सांगितले की भारतीय राज्यघटना कलम एकोणीस एक ए अंतर्गत भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हमी देते.
National medical commission biometric data वापरून भूत फॅकल्टीवर कारवाई करेल. लवकरच पोर्टल देखील सुरू करेल. आधार सक्षम बायोमेट्रिक हजेरी प्रणालीच्या डॅशबोर्डवरील डेटा वापरल्याने अधिक पारदर्शकता येईल आणि हॅकिंग टाळण्यासाठी नवीन पोर्टलही सुरू होईल. वैद्यकीय महाविद्यालयातील भूत फॅकल्टीची समस्या सोडवण्यासाठी आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आधार सक्षम बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टम पोर्टलवरील डेटा वापरेल. निरीक्षकांना महाविद्यालयात जाऊन तपासणी करावी लागणार नाही. जेव्हा शिक्षक फक्त कागदावरच असतात तेव्हा त्याला भूत फॅकल्टी असे म्हणतात. अमित शहा सहकारी डेटाबेसचे उद्घाटन करतील. केंद्रीय मंत्रालयांचे सचिव आणि राज्याचे प्रतिनिधीही या समारंभात उपस्थित राहणार आहेत. या समारंभात सुमारे चौदाशे जण सहभागी होतील, ज्यामध्ये केंद्रीय मंत्रालय आणि विभागांचे सचिव आणि राज्यांचे प्रतिनिधी देखील उपस्थित असतील. सहभागींना डेटाबेसच्या वापराबाबत माहिती देण्यासाठी कार्यशाळाही आयोजित केली जाईल. सहकारी डेटाबेस हा वेब आधारित डिजिटल डॅशबोर्ड आहे, ज्यामध्ये केंद्र आणि राज्य संस्थांचा डेटा संकलित केला गेला आहे. हे केंद्र सरकारची मंत्रालय, राज्य आणि सहकारी संस्था यांच्यातील परस्पर संवादाचे एक महत्त्वाचे माध्यम ठरेल. यामध्ये विविध क्षेत्रातील सुमारे आठ लाख सहकारी संस्थांचे मॅपिंग असून त्यांच्या एकोणतीस कोटींहून अधिक रकमांच्या माहितीसह नोंदणीकृत संस्थांचे संपर्क तपशीलही उपलब्ध होणार आहेत. गुगलने नवीन अपडेट जारी केले. आता वापरकर्त्यांना पूर्वीपेक्षा चांगले परिणाम मिळतील. जेमिनी ए आय हा गुगलचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेला चॅटबॉट आहे, जो वापरकर्त्यांच्या प्रश्नांची अचूक उत्तरे देण्यासाठी तयार करण्यात आला आहे. जेमिनी ए आय उत्तरांवर आता तुमचे नियंत्रण असेल. सध्या नवीन फीचर फक्त इंग्रजीला सपोर्ट करत आहे. भविष्यात ते इतर भाषांनाही सपोर्ट करेल. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची संधी, तुम्हाला नंतर पैसे भरावे लागतील. जर तुमचे आधार कार्ड दहा वर्ष जुने असेल तर तुम्हाला ते अपडेट करावे लागेल. आता आधार कार्ड अपडेट करण्याची अंतिम तारीख चौदा मार्च दोन हजार चोवीस निश्चित करण्यात आली आहे. यापूर्वी त्याची अंतिम तारीख चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस होती, परंतु नंतर सरकारने ती वाढवली. त्यामुळे आता तुमच्याकडे फक्त सात दिवस उरले आहेत. मोबाईल किंवा लॅपटॉपवरून यू I D I वेबसाईटवर जाऊ शकता. आधार अपडेटसाठी तुम्हाला दोन महत्त्वाच्या कागदपत्रांची आवश्यकता असेल. पहिले ओळखपत्र आणि दुसरा पत्ता पुरावा. आधार अपडेटसाठी आधार केंद्रावर सहसा पन्नास रुपये शुल्क आकारले जाते, परंतु यू I D I नुसार ही सेवा चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत विनामूल्य आहे. पुढील चार पाच दिवसात राज्यातील तापमानात होणार वाढ. पुणे हवामान विभागाच्या माहितीनुसार राज्यात पुढील चोवीस तासात महाराष्ट्रात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील चार पाच दिवसात महाराष्ट्रात किमान आणि कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहर आणि उपनगरात प्रामुख्याने आकाश निरभ्र राहील. कमाल आणि किमान तापमानात अनुक्रमे पस्तीस अंश सेल्सिअस आणि एकवीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल.
महिला, शेतकरी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट. उज्ज्वला योजनेचे अनुदान आणखीन एक वर्षासाठी मिळणार, डीएही वाढला. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारने मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारने पीएम उज्ज्वला योजनेअंतर्गत अनुदानाची मुदत एका वर्षाने वाढवली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी पत्रकार परिषदेसंदर्भात माहिती दिली. उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या तीनशे रुपयाच्या अनुदानाची कालमर्यादा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि पेन्शनधारकांच्या महागाई सवलतीत म्हणजेच डीआर चार टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारची भेट, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ, तुम्हाला अधिक एच आर ए देखील मिळेल. मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. खरं तर यावर्षी एक जानेवारीपासून केंद्राने महागाई भत्ता डीए सध्याच्या सेहेचाळीस टक्क्यांवरून मूळ पगाराच्या पन्नास टक्के केला आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सांगितले की मूळ वेतन पेन्शन ही किंमत वाढीची भरपाई करण्यासाठी आहे. गेल्या जानेवारीपासून कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ होण्याची प्रतीक्षा करत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांना दिला जाणारा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मोबाईलची निर्यात वाढेल, इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनातून पंचवीस लाख लोकांना रोजगार मिळेल. आगामी काळात भारताच्या मोबाईल निर्यातीत पाच पटीने वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्रीय I T आणि दळणवळण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की येत्या काही वर्षात निर्यात पन्नास ते साठ अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचेल. पुढे मंत्री म्हणाले की दहा वर्षापूर्वी भारत अठ्ठ्याण्णव टक्के मोबाईल आयात करत असे आणि आता नव्याण्णव टक्के उपकरणे भारतात बनतात. मंत्री म्हणाले की सध्या दहा लाख लोक इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात काम करत आहेत. येत्या काही दिवसात पंचवीस लाख लोक इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात काम करतील. तसेच भारत दोन हजार सत्तावीस पर्यंत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. तर दोन हजार चौदा मध्ये ते अकराव्या स्थानावर होते. ग्रॅज्युएटीवर मोदी सरकारचा मोठा निर्णय, आता पंचवीस लाखापर्यंत कर नाही. कॅबिनेट बैठकीत ग्रॅज्युएटीबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मोदी सरकारने ग्रॅज्युएटीची करमुक्त मर्यादा पंचवीस लाख रुपये केली आहे. आता या रकमेपर्यंतच्या ग्रॅज्युएटीवर कोणताही कर लागणार नाही. यापूर्वी त्याची मर्यादा वीस लाख रुपये होती. आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या अधिसूचनेत सीबीडीटीने करमुक्त ग्रॅज्युएटीची मर्यादा दहा लाखांवरून वीस लाख रुपये केली होती. नितीन गडकरी म्हणाले, रस्ता सुरक्षेसाठी सर्वसामान्यांचा सहभाग आवश्यक, नियमांचे पालन करा. रस्ता सुरक्षेबाबत जागरूकता पसरवण्यासाठी नवी दिल्ली येथील पार्क हॉटेलमध्ये रस्ता रक्षक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी म्हणाले की रस्ता सुरक्षेसाठी सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. रस्ता सुरक्षेचे नियम पाळा. लोकांमध्ये कायद्याची भीती आणि आदर असायला हवा. लाल सिग्नल असेल तर थांबावे. शिस्तीवर बोलताना नितीन गडकरी म्हणाले की इथे लोक कोणत्याही लेनवर गाडी चालवतात.
लेनची शिस्त खूप महत्त्वाची आहे. यासोबत गडकरी म्हणाले की सरकारने अपघात घडणाऱ्या सुमारे चार हजार ब्लॅक स्पॉट शोधले आहेत. आम्ही मोठ्या प्रमाणावर ब्लॅक स्पॉट्स ओळखत आहोत आणि त्यात सुधारणाही करत आहोत. याशिवाय आम्ही रोड सेफ्टी ऑडिटही करत आहोत. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. P M Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.